नमस्कार, फाईव्ह के मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत अ, मांजरी क- खुर्द या ठिकाणी. ह्या ठिकाणी जो अ, बिबट्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, अ, त्या ठिकाणी आपण अ, अ, ज्या ठिकाणी अ, अ, बिबट्याचं वास्तव्य आहे, त्या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांच्याबरोबर आपण बोलून अ, अ, त्यांच्या काय समस्या आहेत ते जाणून घेऊयात. काका, कधी अ, बिबट्या पाहिला होता आपण?
अहो बिबट्या म्हणजे आम्ही सतत सारखं गेले दोन वर्ष तेव्हा इथं आहेच आमच्या विभागाला. वन अधिकाऱ्यांनी पिंजरं वगैरे लावलं. आता तर एवढं ब्या पाणी आहे की शेतात काम करणं अवघड झालेलं आहे आम्हाला. सकाळचं कधी यायचं, संध्याकाळी कधी, संध्याकाळी सहा नाही वाजले की थांबतच नाही कोण. को जे जे ते म्हणते यायचं का तुला, नाही तर मी चालू बाबा. मग त्या ब्यापानाने निघ जा. बघा, तर कमीत कमी शासनाने तेवढी आम्हाला मदत करावी. त्याला कसा पकडता येईल तसं तर आम्हाला पकडते तसं तर आम्ही पकडली नो. हां, आम्ही काय करू शकतो? अहो कोण कशाला कोयतन कुऱ्हाडी घेऊन त्या हिंडा म्हणा काय त्याजवळ ते घेऊन ते तिकडे दिसला तर माणूस इकडं मोतातोय. गेले पंधरा दिवसापूर्वी मी स्वतः इथं ऊसात उत्तम भाऊच्या ऊसात बघितलंय त्याला पाणी बदलाय गेल्यानंतर. पण तसाच बेपानाने आपला गेलो गप गप बसलो.
म्हणजे आपल्याला अ, शेतकऱ्याला अ, काम केल्याशिवाय पर्याय नाही.
कसं मला सांगा ना, तर आमची पोटच तशी होय ना आता सध्या. आणि प्रत्येकाला आम्ही सांगतोय बरं का, काहीतरी आहे बिबटे आहे बिबटे आहे. ही आमच्या आता बऱ्याचशा पोरांनी हे पण पाठवलेत ना, शूटिंग पण पाठवलेत मोबाईलहून, पण तरी काय नाही. आता तुम्ही आलाय बघा, तुमच्यानी काय जमलं तर तेवढं करा शासनालाही. हा पिंजरं वगैरे लावले त्यांनी, नाही म्हणत नाही आम्ही, पण त्याच्यात ते काहीच नाही त्याच्यात.
आपल्याबरोबर दुसरे एक शेतकरी काय सांगताल, अ, म्हणजे किती वेळा आपण अ, बिबट्या पाहिला?
संध्याकाळी साडेसात आठच्या पुढं हमखास दिसतोच तो, दोन दिवसांनी तीन दिवसांनी. मग असं संध्याकाळी पाणी वगैरे लावलं यायचं की मग थोडं अडचण येते, मग एका लोक असल्याशिवाय इकडे येऊ शकत नाही.
आणि जर दिवसा लाईट, रात्रीची लाईट असेल तर मग
मग यात काही इलाजच नाही, मग दिसतोच तो. लाईट नसली असली तर तो दिसतोच कायम, तो इथं आहेच तो.
होय.
हो.
अ, मागच्या वर्षी अ, वन विभागाने इथं अ, लावले होते का अ, पिंजरे?
हा पिंजरा लावला होता, पण नाही काही त्याला हेच नाही त्याला काही, म्हणजे हो पिंजरा फिरकला पण नाही पिंजऱ्याच्या बाजूला तो.
हां, म्हणजे पिंजरे आलंच नाही. हां, दोन दिवसापासून अ, जी बातमी म्हणजे अ, हे होते, व्हायरल होते,
हा इथलेच इथलेच सेम.
हां
आता इथं आपण पाहतो ना टेबल वगैरे, व्हिडिओमध्ये टेबल आहे, पुढं नळी एक, ती सगळं म्हणजे सेम इथलं, काहीच नाही असं.
हां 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 म्हणजे फक्त दिवसा इथं येत नाही तो, रात्री हमखास म्हणजे अ,
हा पण दिवसा पण भीतीचं वातावरण आहे ना, शेतात काम वगैरे करायचं असतं.
तो खात काय असेल म्हणजे अ, म्हणजे इथं काय आहे का तसं काय म्हणजे अ, खाण्यासाठी
मग त्याला खायला तर काय नाही, पण आता नाही का कुत्री मांजर वगैरे असं काहीतरी पकडून खाते ते.
म्हणजे अ, कुत्रे वगैरे झालेत का?
हा हा कुत्री कमी झाले, कुत्र्या प्रमाण कमी झाले. हो. जे होते ना लहान भटके कुत्रे, ते परत ते रा डुकरं, डुकरं पार संपले.
हां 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 हां.
डुकरं नाही तर भरपूर डुकरं होते. डुकरं पार म्हणजे नाहीच म्हणलं तरी झालं ना आता.
काय प्रशासनाला काय म्हणजे आवाहन करता तुम्ही?
प्रशासनाला एकच सांगेल की बाबा याचा काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा, काय एखादी जीवितहानी वगैरे झाली तर मग त्याला जबाबदार कोणी? आम्हाला काय म्हणजे प्रशासन दुसरं हे नाही सांगायचं, पण बाबा त्यांनी लक्ष घालावं याच्यात जरा थोडं गांभीर्याने.
काल रात्रीचाच आपण व्हिडिओ पाहिला या इथलचा, अं, हे, अं, म्हणजे तुम्हाला गाडीमध्ये अं, हे करताना भीती भीती अं, वाटत नाही का?
अहो भीती वाटते ना, पण आपलं कसं आहे जरा मोबाईलवर चांगले असल्यामुळं, बॅटरी टॉर्च असल्यामुळं ते जमलं नाही का.
हां हां हां
मग गाडी पण आपली फोर बाय फोर असल्यामुळं ते थोडी घे घेतली रिस्क, मग म्हणलं चला काढू एका दोन सीट, असं झालं मग.
हां हां वाटलं तर तर अं, म्हणजे बिबट्या पाहिलं तुम्हाला काय वाटलं, म्हणजे भीती वाटली नाही का?
हं, हं. बिब बिबट्या पाहिल्यावर म्हणजे आम्ही परवा रात्री संध्याकाळी पाणी बदलण्यासाठी आलो होतो की ह्या एका शेतातलं पाणी दुसऱ्या शेतात लावण्यासाठी. तर रात्रीचे साधारणतः नऊ वाजले असतील. तर आम्हाला अचानक समोर दिसला तो. दिसल्यावरती आमचं पाणी वगैरे बदलायचं आम्ही सोडून गपचूप आपलं दोन चार त्यांचे व्हिडिओ काढले आणि घरी निघून गेलो, कारण खूप गाडीतनं उतरायला पण खूप भीती वाटत होती. तर सुरुवातीला ज- कमीत कमी दोन तीन वर्ष झालं आम्ही या बिबट्याचं दर्शन आम्हाला होतं आहे, पण बिबट्याला पकडण्यासाठी काही जास्त प्रयत्न केले जात नाही ते. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की तो किती मोठा आहे आणि समोर पाहिल्यावरती काय होतं आहे ते फक्त आम्हालाच माहिती आहे. तर शासनाने आम्हाला पण थोडी मदत केली, पिंजरा वगैरे लावला होता, पण तो काय पिंजऱ्यामध्ये सापडला नाही. तर आता शासनाला, वन विभागाला, न्यूज चॅनलला आमचं एवढंच सांगणं आहे की उद्या जर कोणाला काय झालं, इजा वगैरे झाली, असं माणसं पाहता त्या साईडला माणसं कामिनी काढतात ते, तिकडे ते मामा पाणी धरतात ते, इकडे ते मावशी बेणं लावतात ते, हे असे एक दोघं एक दोघं लोकं कामं करतात. जर ह्याच्यावर कोणी हा बिबट्याने हल्ला केला तर हे याची जबाबदारी कोणाची? आता ही माणसं कामं करतात आहे म्हणून आम्हाला दिवसभर ह्यांच्या पाठीमागं थांबावं लागतं, बाकीची बाहेरची कामं कामं आम्ही करू शकत नाही. तर कसं करायचं आता? म्हणून आम्ही हे व्हिडिओ व्हायरल करायचं कारण एवढंच की एवढा स्पष्टपणे तुम्हाला वाघ आम्हाला दिसतोय हा तुम्हाला पण कळावं की या वाघाच्या भीतीच्या सावटात आम्ही इकडं कामं करतोय. तर तुम्ही विचार करा आम्ही कसं नियोजन करत असेल त्याचं.
अं, प्रशासनाला काय आव्हान करत तुम्ही?
प्रशासनाला एवढं सांगेन की त्याला पकडून नेण्याची व्यवस्था करावी आणि आमचं भीतीचं सावट कमी करावं, एवढंच आम्ही प्रशासनाला सांगेन. धन्यवाद.